नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण आहोत सातारा शहरातील पोवई नाका येथे, म्हणजेच अर्थात शिवतीर्थावरती, जे असंख्य शिवभक्तांचं श्रद्धास्थान आहे. येथे संवर्धन कार्यामध्ये संभाजी महाराजांची देखील राजमुद्रा लावण्यात आलेली आहे. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा व्यवरी व राजते यदन कस्य विनोलेखा वर्तते कस्य नोपरी. ही जी संभाजी महाराजांची राजमुद्रा आहे, बऱ्याच लोकांना, बऱ्याच शिवभक्तांना माहीत नाही, आता ही देखील माहीत होईल. त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांची जी जगजाहीर आहे ती सुद्धा राजमुद्रा इथे संवर्धन कार्यामध्ये लावण्यात आलेली आहे. खरंच मित्रांनो, खूप छान वाटतंय. पूर्वीचं शिवतीर्थ होतं, आत्ताचं आहे, त्यात अतिशय याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. उत्तमरित्या संवर्धन केलेलं आहे. लाईटिंग्स लावणे लावण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे पाण्याचा निचरा होण्यासाठी चेंबर्स बनवलेले आहेत आणि खूप छान वाटते पाहायला. तुम्ही साताऱ्यात आल्यानंतर नक्की शिवतीर्थाला भेट द्या आणि नक्की शिवतीर्थ आपलं कशा प्रकारे एक त्याला ऐतिहासिक रूप आलं आहे ते नक्की पहा. छत्रपती शिवरायांची ही मूर्ती एकोणीसशे बासष्ट एप्रिलच्या एंडिंगला ही मूर्ती बसवण्यात आली, तेव्हापासून हीच मूर्ती आहे. प्रशासनाचा मोठी मूर्ती बसवण्याचा देखील आता प्रयास आहे, पाहूयात. शिवतीर्थाच्या या सजावटीमध्ये काही चित्र पण साताऱ्यातील नजर बंगला असलेलं चार भिंती असेल, त्याचप्रमाणे सज्जनगड, अजिंक्यतारा, प्रतापगडचा प्रताप बुरुज अशा चित्रांचं देखील येथे लावून हा
भाग संपूर्णरित्या सुशोभित केलेला आहे. तुम्ही साताऱ्यात आला तर नक्की हे शिवतीर्थ पहा. संध्याकाळी आला तर आपल्याला जे लायटिंग्स केलेले आहेत तर त्या पण आपल्याला पाहायला मिळतील. अत्यंत म्हणजे आनंद होतो आहे, खूप बरं वाटतं हे शिवतीर्थाचं रूप पाहून. तुम्ही आल्यानंतर नक्की भेट द्या. साताऱ्यातील ऐतिहासिक स्थळांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.